मस्साजोग सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून सध्या राज्याचं वातावरण चांगलंच पेटलंय. अशात या प्रकरणावरून राजकीय लाभ घेण्यासाठी सर्व पक्षीय नेत्यांमध्ये चांगलीच चढाओढ लागल्याचं दिसून येत आहे. सत्ताधारी विरोधकांवर आरोप करतायत, तर विरोधक या प्रकरणावरून सरकारला कोंडीत पकडण्याची एकही संधी सोडत नाही. दुसरीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून आरोपींना कठोर शिक्षा होईल असे सांगतानाच शांत, संयमी आणि चतुर खेळी करण्यात माहीर असणारे राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आतून कोणते डाव साधतायत, कोणत्या चाली खेळतायत, आमदार suresh dhas यांना बळ देण्याचा फडणवीस पॅटर्न नेमका काय आहे, त्याचाच सविस्तर आढावा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. सध्या राज्याच्या राजकारणात वाल्मिक कराड या नावासोबतच अजून एका नावाची जोरदार चर्चा बघायला मिळतेय आणि ते नाव म्हणजे बीड मधील आष्टीचे आमदार सुरेश अण्णा धस. सरपंच हत्या प्रकरणावरून विरोधक जेवढे आक्रमक झाले नाहीत त्याच्या कैक पटींनी आमदार सुरेश अण्णांनी हे प्रकरण लावून धरलंय. मंत्री धनंजय मुंडे यांना टार्गेट करण्याची नामी संधी त्यांच्याकडे चालून आल्याने सुरेश अण्णा आता फायर नाही तर वाईल्ड फायर बनलेत. या प्रकरणाबरोबरच त्यांनी बीड जिल्ह्यातील पीक विमा घोटाळ्यावरून देखील नागपूर अधिवेशन गाजवलं. संपूर्ण अधिवेशनादरम्यान सब कुछ सुरेश अण्णा अशीच परिस्थिती बघायला मिळाली. सुरेश अण्णा सरकारला घरचा आहेर देत असताना सर्वांना प्रश्न पडला की असं का? त्यावर राजकीय वर्तुळात चर्चा चालू झाल्या आणि आमदार suresh dhas यांना मुख्यमंत्री फडणवीस यांचं पाठबळ असल्याचं बोललं गेलं. नंतर तर फडणवीसांनी suresh dhas यांचा हात अजून मोकळा सोडल्याच्या चर्चा झाल्या. तुम्ही मुंडेंना टार्गेट करताय का? पत्रकाराने असा प्रश्न विचारल्यावर संतोष देशमुख भाजपचा कार्यकर्ता होता, त्यामुळे मी या प्रकरणात इंटरेस्ट घेत आहे असं धस म्हणाले. परंतु या सर्व घडामोडींवरून फडणवीसच धस यांना बळ देऊन आपले छुपे डाव साधत असल्याचं बोललं जात आहे. यातून फडणवीसांना काय साध्य करायचंय ते बघूयात. पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे suresh dhas यांना अदृश्य ताकद देऊन त्यांच्या मार्फत राज्यव्यापी Maratha नेतृत्व तयार करणे, ज्याद्वारे फडणवीसांना Maratha समाजाचा गमावलेला विश्वास पुन्हा संपादन करता येईल. 29 ऑगस्ट 2023 रोजी जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटीत Maratha आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी आंदोलन चालू केलं. सुरुवातीला फार मोठं नसलेलं हे आंदोलन त्यानंतर घडलेल्या घटनांनी मात्र घराघरात पोहोचलं. संपूर्ण Maratha समाज म्हणजे मनोज जरांगे असं चित्र निर्माण झालं. जरांगे म्हणतील तीच पूर्व दिशा असं समाजही मानायला लागला. त्यानंतर लोकसभा निवडणूक लागली आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण न दिल्यामुळे जरांगेंचा आदेश शिरसावंद्य मानून महायुतीचा सुपडा साफ झाला.
मनोज जरांगे आणि Maratha समाजाने आपली एकजूट दाखवून दिली. विधानसभा निवडणुकांपूर्वीही जरांगे यांनी आपल्या शब्दांचे बाण अधिक धारदार करत Devendra Fadnavis यांना टार्गेट करणं चालूच ठेवलं. आरक्षणासाठी फडणवीस कसे जबाबदार आहेत हे समाजाला पटवून सांगितलं. फडणवीस Maratha समाजासाठी व्हिलन आहेत अशी प्रतिमा तयार करण्याचा आटोकाट प्रयत्न त्यांनी केला. पण उमेदवार उभे करण्यावरून आणि सततच्या बदलत्या भूमिकांमुळे Maratha समाज जरांगेंवर काहीसा नाराज झाल्याचं बघायला मिळालं. अशात भाजपने ओबीसी मतांची एकजूट करून महाविजय प्राप्त केला. तू पुन्हा येतोच कसा असं म्हणणाऱ्यांच्या नाकावर टिचून देवाभाऊ पुन्हा आले आणि जरांगे साईडलाईन झाले. तरीही आपल्या आरक्षणाच्या मागणीसाठी आपला लढा चालूच ठेवणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. त्यासाठी 25 जानेवारी ही तारीख ठरली. आता पुन्हा Maratha समाजाची दोर जरांगेंच्या हाती जाऊ नये त्यासाठी त्यांना पर्यायी नेतृत्व तयार करण्याच्या उद्देशाने फडणवीस आमदार धस यांना ताकद देत असल्याचं बोललं जात आहे. सरपंच देशमुख हत्या प्रकरणावरून मनोज जरांगेपेक्षाही आमदार suresh dhas अधिक आक्रमक भूमिका मांडत आहेत. मनोज जरांगे देशमुख कुटुंबियांना एकदा भेट देऊन गेले, परंतु धस सातत्याने हे प्रकरण लावून धरतात. Maratha नेता बनण्यासाठी आमदार suresh dhas यांनी यापूर्वी देखील प्रयत्न केल्याचं दिसून येत आहे. 2021ला त्यांनी Maratha आरक्षणासाठी रॅली काढली होती. संतोष देशमुख हत्या प्रकरण Maratha समाज चांगलाच एकवटलाय. तसंच Maratha विरुद्ध ओबीसी संघर्षावर जिल्ह्यात निर्माण झालेली Maratha नेतृत्वाची पोकळी भरून काढण्यासाठी आमदार suresh dhas प्रयत्न करत असल्याचं बोललं जात आहे. कारण गोपीनाथ मुंडेंनी जुळवून आणलेला माधव पॅटर्न त्यांच्या राजकीय वारसदारांनी तसाच गिरवत ओबीसींचे नेते म्हणून ओळख निर्माण केली आहे. त्याच धर्तीवर Maratha समाजाची मने जिंकण्यासाठी आता धस आक्रमक झाल्याची चर्चा चालू आहे. जरांगेंना बॅकफुटवर ढकलून सुरेश अण्णांना फ्रंटवर आणण्याची ही फडणवीसांची खेळी असू शकते. सोबतच बीड जिल्ह्यात suresh dhas एकमेव असे व्यक्ती आहेत जे मुंडे कुटुंबियांविरोधात आक्रमक भूमिका घेऊ शकतात. 2014 साली suresh dhas यांनी थेट गोपीनाथ मुंडे यांच्याच विरोधात दंड थोपटलं. महायुतीच्या प्रयोगामुळे मुंडे बहीण भाऊ एकाच छताखाली आले, त्यामुळे जिल्ह्यात त्यांना प्रखर विरोधक उरला नाही. ती पोकळी भरून काढण्यासाठी देखील आमदार धस प्रयत्न करत असतील. अजित पवारांना धनंजय मुंडे यांना मंत्रिपद देणं आवश्यक होतंच आणि पंकजा मुंडे यांच्या मंत्रिपदाचा निर्णय तर वरिष्ठ पातळीवरून झाल्याने त्यांना देखील मंत्रिपद मिळालं. त्यामुळे येत्या काळात राज्याच्या राजकारणात पंकजा मुंडे यांचा दबदबा वाढू शकतो. त्या अनुषंगाने फडणवीस आमदार धस यांना बळ देत असतील. एकीकडे मुंडे बहीण भाऊ दोघांनाही मंत्रिपद देऊन ओबीसी वोटर खुश करणे आणि दुसरीकडे suresh dhas यांच्या माध्यमातून Maratha समाज भाजपाच्या पाठीमागे उभा करणे, मराठ्यांचा विश्वास संपादन करणे, ज्याचा फायदा राज्यातील येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये होऊ शकतो.
सरपंच देशमुख हत्या प्रकरण आणि त्यानंतर बीड जिल्ह्यात निर्माण झालेला कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न यावरून प्रचंड गदारोळ होत असताना या गोष्टींचा राजकीय लाभ Devendra Fadnavis किंवा suresh dhas यांना तेव्हाच होऊ शकतो जेव्हा या हत्या प्रकरणात दोषींवर कठोर कारवाई होईल आणि त्यासाठीच मुख्यमंत्री फडणवीस यांनी आरोपींविरोधात आपला फास आवळल्याचं दिसून येत आहे. सोबतच बीड जिल्ह्यामध्ये कोणाचीही दादागिरी चालू देणार नाही असा सूचक इशाराही मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलाय. आमदार suresh dhas यांच्या माध्यमातून फडणवीस Maratha कार्ड खेळत आहेत आणि सोबतच मुंडे बहीण भावांवर आपला वचक देखील ठेवत आहेत असं बोललं जात आहे. फडणवीसांचा हा दुहेरी डाव यशस्वी होईल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.